केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. बिहार विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची होत आहे घोषणा. दोनशे त्रेचाळीस जागांपैकी चाळीस जागा राखीव असणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय सेवा योजनेच्या चाळीस विद्यार्थी आणि प्रशिक्षकांना सर्वोत्तम कामगिरीसाठीचे पुरस्कार प्रदान. केंद्रीय मंत्री पियुष गोयल दोहा इथं भारत कतार यांच्यातल्या व्यापार आणि वाणिज्य विषयक बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवणार. पाणबुडीरोधी आंद्रोथ युद्धनौका विशाखापट्टणम इथल्या कार्यक्रमात भारतीय नौदलात दाखल. टी पेशींच्या शोधासाठी मेरी ब्रुकोव, रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना वैद्यकशास्त्रातला नोबेल पुरस्कार जाहीर. आणि इस्रायल गाझामधल्या युद्धबंदीबाबत आज इजिप्तमध्ये होणार चर्चा.